लांजा तालुक्यात दिवसेंदिवस बिबट्याची दहशत वाढत आहे. तालुक्यातील बहुतांशी सर्वच गावात बिबट्याचं दर्शन घडत आहे. अशातच आज शहरातील कुवे भागात बिबट्याने एका युवकावर हल्ला केला आहे. ही घटना केंद्रीय जिल्हा परिषद शाळा नंबर 1 या ठिकाणी घडली आहे. कुवे येथे राहणारा योगेश पवार हा युवक 9 वाजल्याच्या सुमारास आपल्या घरी जात असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर झडप टाकली. मात्र या युवकाच्या पाठीवर मोठी बॅग असल्याने बिबट्याचा पंजा त्याच्या बॅगेवर बसला. त्यानंतर तो युवक त्या ठिकाणी पडला. मात्र बिबट्याने पळ काढला. युवकाला मार लागला असून त्याच्यावर उपचार करून घरी सोडले आहे. मात्र या घटनेने त्या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
आला ना, तो डायरेक्ट गाडीवर उडीच मारला ना त्याने, रॉंग साईड, या कंपाऊंडमधनं त्या कंपाऊंडमध्ये. आणि तो उडी मारला ना, तो धक्का लागला माझ्या बॅगेला. माझी बॅग होती ना, पार्सल आणायला गेलो होतो, बॅगेला धक्का लागला तर गाडी स्लिप झाली नाही.
ही घटना ज्या ठिकाणी घडली आहे त्या ठिकाणी शाळा असल्याने मुलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
योगेश सुधीर पवार आहे, तो ॲमेझॉनमध्ये काम करतो. काल तो येताना त्याला दोन चार जीवाणू दिसले आणि त्यांना तो घाबरून तो जेव्हा पुढे आला तर वाघाने त्याच्या अंगावर हल्ला केला, उडी घातली म्हणजे.
ह्या आठवड्याभरात अशा आम्हाला बातम्या मुलांच्याकडूनच कळत आहेत की आजूबाजूला वाघाचा आवाज येतोय किंवा वाघ दिसला असं लोक म्हणतायत. आणि काल आम्हाला असं समजले की एका गावातील व्यक्तीवरच वाघाने हल्ला केलेला आहे आणि त्या ठिकाणाजवळच आमच्या शाळेचं आवार आहे. शाळेच्या परिसरात जंगल मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्हाला किंवा आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना इथं येणं खरोखरच धोक्याचं आम्हाला वाटत आहे. आणि मुलं पण आज ती बातमी समजलं, मुलं पण आमची खूप घाबरलेली आहेत.
योगेश सुधीर पवार याच्यावर रात्री कामावरून येत असताना हल्ला झाला आणि लवकरात लवकर सेफ्टी म्हणून यासाठी सर्वांनी पण प्रयत्न केले पाहिजेत. ग्रामस्थसुद्धा याच्यामध्ये सहभागी होतील. अशा पद्धतीने आपण कोण केअर घेऊन या मुलांना किंवा गावातल्या लोकांना काय हानी पोचू नये या बिबट्यापासून, याची दक्षता घेतली पाहिजे.
या घटनेची माहिती माजी नगरसेवक संजय यादव यांना मिळताच त्यांनी त्या युवकाची विचारपूस केली आणि याबद्दल वनविभागाशी संपर्क साधला.
लांजा नगरपंचायत हद्दीमध्ये कुवे गावामध्ये आमचा एक मित्रावरती बिबट्याचा हल्ला झाला. या लांजामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर आहे सध्या. तर लांजा कुवेमधून ग्रामस्थांचे आमचे आता आम्ही एक निवेदन देणार आहोत फॉरेस्ट खात्याला की सदर या बिबट्यांवरती कुठेतरी थोडासा बंधन आलं पाहिजे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे बिबट्यांची. आज सुदैवानं जीवितहानी कुठली घडली नाही. आमच्या मित्राचा त्याच्यामध्ये एकदम शूर म्हणून असा त्यांनी खरोखर या गोष्टीतून मार्ग काढला आणि थोडा सावरून त्याच्याशी उभा राहिल्यामुळे तो तिथून भीतीपोटी पळाला बिबट्या. परंतु तिथे एक शाळा देखील आहे आणि लहान लहान मुलांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे शाळा असल्यामुळे. तर तिथे कुणी सरकारने देखील त्याची खरोखर कुठेतरी दक्षता घ्यावी. आणि आम्ही उद्या कुवे ग्रामस्थ, आम्ही उद्या फॉरेस्ट खात्याला आम्ही देखील निवेदन देखील देणार आहोत.
फॉरेस्ट प्रशासनाला याची माहिती होती. तत्सम ट्रॅपचे जे कॅमेरे होते ते त्यांनी लावलेले होते, मात्र त्याच्यावर कोणतीही उपाययोजना झालेली नाही. आज ज्या भागात हल्ला झालेला आहे तिथे अतिशय लहान लहान मुलं असतात, त्यांचा वावर असतो, कारण की तिथं शाळा आहे. जर एखाद्याची जीवितहानी झाली किंवा लहान मुलावर बिबट्याने हल्ला केला तर खूपच गंभीर परिस्थिती उद्या निर्माण होऊ शकते. म्हणून आमची फॉरेस्टला विनंती आहे की या बिबट्याचा जो काही बंदोबस्त करायचा आहे तो त्यांनी केला पाहिजे. न केल्यास आम्हाला तीव्र आंदोलन किंवा आवाज उठवावा लागेल. आणि ही फॉरेस्टवाल्यांना शेवटची वॉर्निंग आहे. जिथं लक्ष द्यायला पाहिजे तिथं त्यांनी दिलाच पाहिजे आणि माणसाच्या जीवाशी खेळलेलं हे आम्ही कुणीही सहन करून घेणार नाही.
सध्या या भागात बिबट्या गेले काही दिवस दिवसाही दर्शन देत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
हीच ती शाळा कुवे गावात. ह्या शाळेजवळ रात्री 10:30च्या दरम्यान एका व्यक्तीवर बिबट्याचा हल्ला झालेला आहे आणि बिबट्याचा हल्ला ह्या शाळेजवळच झालेल्यामुळे शाळेत येणारी मुलं आणि शिक्षक ते एवढे घाबरले आहेत आणि पूर्ण शाळा भीतीच्या वातावरणामध्ये आहे. तसेच मुलांचे पालक देखील घाबरलेले आहेत की शाळा जी आहे ती जंगलच्या मधोमध आहे. सकाळी लवकर शाळेत यायला आता मुलं घाबरलेली आहेत. तसंच शिक्षकांमध्ये पण भीतीचं वातावरण आहे. तर प्रशासनाने ह्या बाबतीत लवकरात लवकर ह्यांच्या सेफ्टीसाठी डिसिजन घ्यावा अशी ह्या लोकांची मागणी आहे. मुस्कान मुजावर, कोकण लाईव्ह, कुवे.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.